करताना आपण ह्या पद्धतीने कोंबड्या आपण अंड्यावर बसवणार होतो. पण होतंय का मित्रांनो की आता इकडे इकडे दाखवत असाल तर इकडे बघा, आता इकडे काय होतंय की एकाच डब्यामध्ये ह्या दोन कोंबड्या बसलेल्या आहेत आणि ह्या कोंबड्याखाली आपण अंडी इकडे ठेवलेली आहेत. तर काय होतं की एकाच डब्यामध्ये दोन दोन कोंबड्या बसल्यामुळं आता सांगायला झालं तर इकडे अंडी आहेत तरी पण कोंबडी बाजूच्या याच्यामध्ये बसलेली, तर हाच खूप मोठा प्रॉब्लेम आपल्याला होत असतो. तर यासाठी कसं आहे की जर आपण इन्क्युबेटरचा वापर केला तर आपण युनिफॉर्म बॅच, म्हणजे आता सांगायचं झालं तर मला पाचशे पिल्लांची ऑर्डर आहे तर पाचशे पिल्लांसाठी मला तेवढ्या कोंबड्या खूड बसवाव्या लागतील आणि तेवढ्या कोंबड्या जर खूड असल्या तर ठीक, नाही तर ती माझी ऑर्डर जाऊ शकते. मग यासाठी आपण इन्क्युबेटरचा वापर करतो.
तर मशीनमध्ये असे कप्पे असतात, तुम्ही हे बघू शकता. आता ह्या मशीनमध्ये बघा, तुम्हाला इकडे अंडी लागलेली दिसत असतील. ह्या अंड्यांमध्ये बघा, हे प्रत्येक आठवड्याला बॅच वाईज लावलं जातं. पहिल्या आठवड्यात सहाशे बारा, दुसऱ्या आठवड्यात सहाशे बारा, तिसऱ्या आठवड्यात सहाशे बारा. प्रत्येक आठवड्यानुसार आपण त्याच्यामध्ये अंडी ही लावू शकतो आणि अठरा दिवसांनी हॅचिंगला लावायची आहेत. म्हणजे आपलं जे प्रोडक्शन आहे हे प्रत्येक आठवड्याला निघत राहतं, वीक वाईज आपलं प्रोडक्शन निघत राहतं. आपल्याला गा-, गावठी खुडूक कोंबडी शोधायची गरज नाही आहे. आपल्यामध्ये हे मशीन घेतलं का आपलं प्रत्येक आठवड्याला वीकली प्रोडक्शन हे निघत राहतं.
नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी स्वप्नील मोठे, किसान ॲग्रोटेक ह्या युट्यूब चॅनलमध्ये तुमचं पुन्हा एकदा स्वागत करतो. मित्रांनो, कृषी जगतातील विविध प्रकारचे व्हिडिओ घेऊन मी तुमच्यासमोर युट्यूबच्या माध्यमातून येत असतो. मित्रांनो, आज आपण आलो आहोत, तुम्ही पाठीमागे पाहू शकता हे एस एम इन्क्युबेटर आहे आणि एस एम इन्क्युबेटरचे मालक आपल्यासोबत आहेत सागर माळी सर. तर आपण मित्रांनो सरांशी बोलणार आहोत. तत्पूर्वी एक माहिती देतो की सरांचं काम हे इन्क्युबेटरमध्ये गेल्या चार वर्षापासून आहे, सर काम करतायत आणि कित्येक शेतकऱ्यांना त्यांनी एक चांगला व्यवसाय दिलेला आहे. तर मित्रांनो, यांची कन्सेप्ट कशा पद्धतीने आहे, कशा पण पद्धतीनं या इन्क्युबेटरच्या सहाय्याने आपण पैसे कमवू शकतो ते आज आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊयात. नमस्कार सर.
नमस्कार. तर
सर तर आमचं आमच्या प्रेक्षकांना तुमचा इथला पत्ता आणि नाव सांगा.
माझं नाव सागर माळी आहे. माझं पालघर येथे मॅन्युफॅक्चरिंग युनिट आहे, जिकडे आमच्याकडे प्रत्येक प्रकारच्या मशीन्स ह्या बनवल्या जातात.
बर सर, कसं काय म्हणजे तुम्ही इन्क्युबेटरच बनवायचं ठरवलं, तुमच्या डोक्यामध्ये कन्सेप्ट कसं काय?
सुरुवातीला मी पण पोल्ट्री व्यवसायापासून सुरुवात केली होती. तर सुरुवातीला पोल्ट्री व्यवसायापासून सुरुवात करताना आमच्याकडे कोंबड्या अंडी द्यायच्या, पण अंड्यातनं पिल्लं हे कोंबडी काही कोंबड्या अंड्यांवर बसायच्या, काही कुठून जायच्या, काही क पिल्लं कोंबड्याच मारायच्या. त्यानंतर मी एक इन्क्युबेटर्स बाय केलं होतं. ते बाय केल्यानंतर मग त्याच्यामध्ये मला काही रिझल्ट चांगला यायला नाही लागला. मग मी स्वतःचं एक इन्क्युबेटर्स बनवण्याचा प्रयत्न केला आणि ते बनवल्यानंतर मला खूप त्याच्यातनं चांगला रिस्पॉन्स आला. मग त्यानंतर मीच असं गावागावात मशीन्स देत गेलो. मग त्याच्यातनं देता देता एक आज एस एम इन्क्युबेटर्स म्हणून एक जगभरात एक वेगळी ओळख ही निर्माण केली.
बरं सर, <clears throat> एस एम इन्क्युबेटर जी कंपनी आहे, मॅन्युफॅ मॅन्युफॅक्चरिंग युनिट कुठं आहे, किती प्रकारचे मशीन्स तुम्ही बनवता, त्याबद्दल काय सांगाल?
हां, माझी कंपनी पालघर वेस्टमध्ये आहे. पालघर स्टेशनपासून एक पाच किलोमीटर अंतरावर माझं मॅन्युफॅक्चरिंग युनिट आहे आणि आमच्याकडे ऐंशी अंड्यांपासनं ते तीस हजार अंड्यांपर्यंत मशीन्स बनतात.
कशा पद्धतीनं तुम्ही शेतकऱ्यांना पाठवता, कसे शेतकरी तुमच्याशी जोडले जाल, त्याबद्दल काय सांगाल?
आम्ही कसं आता ज्यांच्याकडे बघा बॅकयार्ड पोल्ट्री म्हणजे कोणी घरगुती कुक्कुटपालन करत असतं, कोणी पोल्ट्री शेड पाड चालवत असतं. आता ज्यांच्याकडे छोटं पंधरा वीस कोंबड्या आहेत तर त्यांच्याकडे छोटं मशीन, जसं आमचं ऐंशी एकशे साठ अंड्यांचं मशीन आहे. मग जसं जर तुम्ही जर पन्नास कोंबड्या पाळत असाल तर दोनशे पंच्याहत्तरचं वगैरे आहे, पाचशे कोंबड्या पाळत असाल तर हजार पंधराशेचं आहे. माझ्याकडे प्रत्येक टाईप्समध्ये मशीन्स हे बनवले गेले आहेत शेतकऱ्यांच्या रिक्वायरमेंटनुसार.
बरं, जे नॅचरल आपण कोंबडी बसवतो अंड्यावरती आणि इन्क्युबेटरचं यामधला फरक सांगा.
नॅचरल म्हणजे आता बघा काय आहे, तुम्ही कोंबडीला अंड्यांवर बसवून पिल्लं काढतात आणि इन्क्युबेटर्सनी काढतात, दोघांमधनं पिल्लं ही एकाच जातीची निघतात. फक्त हे आपण जी नैसर्गिक पद्धत आहे जी कोंबडी स्वतःहून बसून काढतोय ती आपण एक दहा पंधरा कोंबड्या असतील तर ते शक्य आहे, पण जेव्हा तुमच्याकडे पन्नास ते शंभर कोंबड्या होतात तेव्हा एवढ्या कोंबड्या उभाणावर बसवणं खूप त्रासदायक असतं. मग त्यासाठी आपण इन्क्युबेटर्सच्या द्वारे आपण आर्टिफिशियली त्याच्यामध्ये इन्क्युबेशन्समधनं पिल्लंही काढू शकतो आणि त्यामधनं निघालेलं पिल्लू हे हंड्रेड पर्सेंट त्याच जातीचं असतं. तुम्ही ज्या जातीचं, जसं आज आपल्या महाराष्ट्रामध्ये डी पी, कावेरी, सोनाली, मग त्यानंतर प्युअर गावठी, पाथर्डी गावरान अशा विविध प्रकारच्या जाती आहेत. तर तुम्ही ज्या जातीच्या पक्षाचे अंडे तुम्ही इन्क्युबेटर्समध्ये टाकणार त्याच जातीचे पक्ष्याची अंड हे एकवीस दिवसातनं त्याच्यातनं पिल्लू हे त्याच जातीचं निघतं.
बर, तर आपण जरा कुक्कुटपालनाच्या म्हणजे जे आर्थिक गणित आहे त्याबद्दल काय सांगाल, आर्थिक गणिताबद्दल?
आता बघा, आता हे आता तुम्हाला माझ्या बॅक साईडला जे तुम्हाला मशीन दिसतंय हे माझं एक सक्सेसफुल फार्मर आहेत, त्यांच्याकडे आज हे मशीन्स लागलेलं आहे. ह्या मशीनची तुम्ही ओव्हरऑल कॅपॅसिटी बघितली तर एक हजार आठशे अंड्यांचं हे मशीन आहे. एक हजार आठशे अंड्यांच्या मशीनमध्ये ते प्रत्येक आठवड्याला सहाशे बारा अंडी हे मशीनमध्ये लावतात आणि सहाशे बारा अंड्यातनं त्यांना एक बघायला गेला तर ऐंशी टक्के रिझल्ट म्हणजे पाचशे ते चारशे ऐंशी च्या आसपास त्यांना ही पिल्लं भेटत आहेत. पण हे मशीन घेण्या अगोदर त्यांना दिवसाला अठ्ठ्याऐंशी ते नव्वद अंडी ही प्रत्येक दिवसाला येणं गरजेचं आहे.
बरोबर आहे.
येणं गरजेचं आहे. मग ते प्रत्येक आठवड्याची जी अंडी आहेत ते गोळा करून प्रत्येक आठवड्याला हे त्यांच्या मशीनमध्ये भरतात. तर तुम्ही जर मशीनमध्ये बघितलात तर मशीनमध्ये असे कप्पे असतात, तुम्ही हे बघू शकता. तर ह्या मशीनमध्ये बघा तुम्हाला इकडे अंडी लागलेली दिसत असतील. ह्या अंड्यांमध्ये बघा हे प्रत्येक आठवड्याला बॅच वाईज लावलं जातं. पहिल्या आठवड्यात सहाशे बारा, दुसऱ्या आठवड्यात सहाशे बारा, तिसऱ्या आठवड्यात सहाशे बारा. प्रत्येक आठवड्यानुसार आपण त्याच्यामध्ये अंडी ही लावू शकतो आणि अठरा दिवसांनी हॅचिंगला लावायची आहेत. म्हणजे आपलं जे प्रोडक्शन आहे हे प्रत्येक आठवड्याला निघत राहतं, वीक वाईज आपलं प्रोडक्शन निघत राहतं. आपल्याला गा-, गावठी खुडूक कोंबडी शोधायची गरज नाही आहे. आपल्यामध्ये हे मशीन घेतलं का आपलं प्रत्येक आठवड्याला वीकली प्रोडक्शन हे निघत राहतं. मग त्यामध्ये तुम्हाला दिवसाला सत्याऐंशी ते नव्वद अंडी ही असणं गरजेचं आहे.
बरं सर, मला सांगा अजून एक, त्याच्या खाली जे ट्रे तुम्ही दिलेला आहे कंपनीने, त्या ट्रे बद्दल थोडी माहिती द्या ना.
हा हा म्हणजे काय आहे, हे जे एक ते अठरा दिवस हे अंड वरती सेटिंगला ठेवलं जातं. म्हणजे अठ-, एक ते अठरा दिवस हा सेटिंग पिरियड असतो अंड्याचा. बघा तुम्हाला दाखवतो, अंड्याचा निमुळता भाग आहे हा खालच्या बाजूला ठेवून अंड हे अशा पद्धतीने ठेवलं जातं आणि हा सेटिंग रॅक हा दर एक एक तासाने असा ऑटोमॅटिक मूव्ह होत असतो. मग त्यानंतर अठरा दिवसानंतर हीच अंडी घेऊन आपल्याला खाली हॅचिंग ट्रे मध्ये ठेवायची असतात. अशी प्रत्येक अठरा दिवसानंतर ही अठरा ते एकवीस दिवस अंडी ह्याच्यात ठेवली जातात आणि एकवीसव्या दिवसातनं त्याच्यातनं ऑटोमॅटिक पिल्लू हे बाहेर येतं.
बरोबर.
तसं प्रत्येक आठवड्याला आपण त्याच्यातनं वीकली सायकल हे आपण घेऊ शकतो ह्या मशीन्स मधनं.
बर, पालघर जिल्ह्यातील द्वित फार्म मध्ये ही मशीन गेलेली आहे. आता जे द्वित फार्मचे ओनर आहेत त्यांच्याशी आपण चर्चा करूया की बाबा कशा पद्धतीनं याच्यातून उन्नती होते शेतकऱ्यांची, ते आपण थोडक्यात त्यांच्याकडून जाणून घेऊया.
तर मित्रांनो, आज मी पालघर जिल्ह्यातील अशा एक माझ्या सक्सेसफुल शेतकऱ्यांकडे तुम्हाला घेऊन आलो आहे, जे शेतकरी आज गेल्या तीन वर्षापासनं, तीन ना हां, ते गेल्या चार वर्षापासनं गावठीचे कुक्कुटपालन करत आहेत आणि त्याबरोबर एक चांगल्या पद्धतीने उत्पन्नही हजारोमध्ये घेत आहेत आणि त्यांनी आपलं मशीन घेऊन एक चांगला त्यांना एक फायदा होत आहे आणि ते गावठी कोंबडीचं चांगल्या रीतीने उत्पन्न घेत आहेत.
चार.
आज भरपूर मार्केटमध्ये लोकांचं असं सांगण्यात येतं की गावठी कोंबडीला उभाणावर बसवायचं आणि त्याच्यातनं पिल्लं काढायची. त्यांनी तोही प्रयत्न करून बघितला पण तो कुठेही यशस्वी आला नाही. मग त्यांनी इन्क्युबेटर्सकडे वळले, मग ते इन्क्युबेटर्सकडे वळले. तर आपण जाणून घेऊया ह्यांचं इन्क्युबेटर्सकडे वळण्याचं मुख्य कारण काय आहे ते जाणून घेऊ.
<clears throat> कसं आहे, इन्क्युबेटर्सकडे वळण्याचं एकाच वेळेस आपल्याला आता सांगायचं झालं तर आपल्याला भरपूर अशा ऑर्डर असतात.
हम्म. हा.
म्हणजे आता काय झालं, लोकांना पाचशे, हजार, दोन हजार या पद्धतीने क्वांटिटी लागते. तर अशा वेळेस आपण प्युअर गावठी कोंबड्या जर पाळत असणार आहेत तर हे गोष्ट पॉसिबल होत नाही आहे की एकाच ठिकाणी एकाच फार्ममधून पाचशे पाचशे युनिफॉर्म बॅच म्हणजे पाचशे, सहाशे, सातशे, आठशे या पद्धतीने आपण पिल्लं काढू शकत नाहीत. तर आपल्याला पर्याय म्हणून हा इन्क्युबेटर हा खूप चांगला पर्याय आहे. नॅचरल हॅचिंगमध्ये आपण एवढ्या मोठ्या प्रमाणामध्ये आपण पिल्लं काढू शकत नाही. तर यासाठी आपण ह्या पद्धतीने इकडे वळलोय.
मग सर, आज मार्केटमध्ये लोक पाच पाच हजार, दोन दोन हजार, दहा दहा हजार अशी गावठी पिल्लं उपलब्ध करून देतात आहेत आणि गावठी सांगून देतात आहेत, तर तुम्हाला कितपत ते योग्य वाटतंय का ती प्युअर गावठीच असतील?
हम्म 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 आता कसं आहे, आपण दुसऱ्यांना सांगू शकत नाही ते आता काय देत आहेत, पण आपल्याला बरेचसे कॉल येतात त्यामुळे आपल्याला समजते की ते गावठी प्युअर आहेत का नाहीत. पण एक सांगायचं झालं तर एवढ्या मोठ्या प्रमाणामध्ये पॉसिबल नाही आहे प्युअर गावठीतून पिल्लं काढणं, कारण खूप अशा अडचणी ह्या जेव्हा तुम्ही कोंबड्या अंड्यावर बसवता, जेव्हा आपल्याला बघायला सोपं वाटतं की हजारोने कोंबड्या बसलेल्या दिसत आहेत, पण तेवढ्या पॉसिबल नाही आहे, म्हणजे खूप अशा अडचणी आहेत. तर तुम्ही एकदा विचार करा आणि त्यानुसारच तुम्ही हॅचर मॅचिंगचा सेटअप बसवा.
सर तुम
अ, सर सर तर तुम्ही अ, आम्हाला दाखवू शकतात का तुमचं नॅचरल हॅचिंग तुम्ही ह्याच्या आधी कशा पद्धतीने करत होतात ते?
हो.
आता आपण सध्या आहोत सरांच्या नॅचरल हॅचिंग जे शेड आहे त्या शेडमध्ये. तर ते त्यांना अगोदर ना काय अडचणी येत होत्या बाबा त्यांनी इन्क्युब एस एम इन्क्युबेटर काय घेतलं, तर त्यांना काय काय अडचणी येत होत्या म्हणून त्यांनी एस एम इन्क्युबेटर घेतलं, ते आज आपणाला ते माहिती देणार आहेत. सर तुम्हाला काय अडचणी आल्या त्याबद्दल काय?
कसं होतं, जेव्हा आपण प्युअर गावठी कोंबड्या आता इकडे बघत असाल तर तुम्ही इकडे आतमध्ये तुम्हाला दाखवतो मी, तर ह्या पद्धतीने कसं आहे आपण स्ट्रक्चर केलं होतं, ह्याच पद्धतीने टप आपण इकडे बसवणार होतो आणि डोक्यात होतं की पूर्ण नॅचरल पद्धतीनेच करावं, कुठल्याही प्रकारे इन्क्युबेटरचा वापर न करताना आपण ह्या पद्धतीने कोंबड्या आपण अंड्यावर बसवणार होतो.
हम्म
पण होतंय का मित्रांनो की आता इकडे इकडे दाखवत असाल तर इकडे बघा, आता इकडे काय होतंय की एकाच डब्यामध्ये ह्या दोन कोंबड्या बसलेल्या आहेत आणि ह्या कोंबड्याखाली आपण अंडी इकडे ठेवलेली आहेत. तर काय होतं की एकाच डब्यामध्ये दोन दोन कोंबड्या बसल्यामुळं आता सांगायचं झालं तर इकडे अंडी आहेत तरी पण कोंबडी बाजूच्या याच्यामध्ये बसलेली, तर हाच खूप मोठा प्रॉब्लेम आपल्याला होत असतो. तर यासाठी कसं आहे की जर आपण इन्क्युबेटरचा वापर केला तर आपण युनिफॉर्म बॅच, म्हणजे आता सांगायचं झालं तर मला पाचशे पिल्लांची ऑर्डर आहे तर पाचशे पिल्लांसाठी मला तेवढ्या कोंबड्या खूड बसवाव्या लागतील आणि तेवढ्या कोंबड्या जर खूड असल्या तर ठीक, नाही तर ती माझी ऑर्डर जाऊ शकते. मग यासाठी आपण इन्क्युबेटरचा वापर करतो आणि एक युनिफॉर्म बॅच म्हणजे पाचशेची ऑर्डर असेल, हजारची ऑर्डर असेल तर त्या पद्धतीने आपण काढू शकतो.
बर, एस एम इन्क्युबेटर घेतल्यापासून तुम्हाला काय फायदा झाला?
एस एम इन्क्युबेटर्स कसं आहे, याच्या आधी स्वतः मी स्वतः सुद्धा इन्क्युबेटर बनवतो, पण आपण कमी लेवल म्हणजे पन्नास शंभर पर्यंत आपण इन्क्युबेटर बनवू शकतो. तर ह्यांचा एक आपण सेकंड हँड एक घेतलं होतं एकशे साठ अंड्याचं इन्क्युबेटर, त्याचा रिझल्ट खूप चांगला होता, म्हणजे ऐंशी पंच्याऐंशी टक्के नव्वद टक्क्यापर्यंत आपल्याला रिझल्ट जायचा. कारण आपण कसं करायचो की दुसऱ्या दिवसा म्हणजे एक दिवसापासून ते पाच दिवसापर्यंत चार दिवसाच्या पर्यंत आपण अंडी ही इन्क्युबेटर लावायचो आणि प्रॉपर सॅनिटाईज केल्यानंतर सगळ्या गोष्टी केल्यानंतर त्याचा रिझल्ट आम्हाला खूप चांगला आला. त्याच्यामुळे म्हटलं एकशे साठ अंड्याला एवढा चांगला रिझल्ट येतो तर आपण थोडी मोठी मशीन घेऊन आपण व्यवसाय हा थोडा पुढे वाढवायचा, त्यासाठी मी ती मोठी मशीन घेतली.
सर, आता तुम्ही एस एम इन्क्युबेटर घेतलात, त्या इन्क्युबेटर पासून महिन्याला साधारणतः किती रुपये कमवता?
हम्म. कसं आहे आता माझा सेटअप आता हळूहळू चालू आहे. डेलीचे जवळपास पन्नास अंडी माझे निघतायत, पन्नास साठ, कधी कधी पंचावन्न, कधी कधी चाळीस, ह्या पद्धतीने आमचा रेशो आहे. तर ह्या पद्धतीने जर बघायला गेलं तर एक साधारण दीड हजार पिल्लं म्हणजे एक बाराशे तेराशे पिल्लं ही आरामात आमची निघतायत, म्हणजे महिन्याकाठी कोंबडी खाली आणि इन्क्युबेटरमधून. तर सध्या तरी माझा खूप चांगला फायदा होतोय.
बरोबर,
तर आमची जी पिल्लांची प्राइस आहे ते एका दिवसाचा पंचावन्न रुपये, पंधरा दिवसाचा नव्वद आणि एक महिन्याचा एकशे तीस रुपये.
त्यानुसार तुमचं काम आहे.
हो, ह्यानुसार आमचं काम आहे.
बरं, शेतकऱ्यांना काय सांगाल? तुम्हाला दोघांनाही प्रश्न आहे,
हम्म.
एक संदेश काय द्याल कुक्कुटपालनाबद्दल?
आज आपण सोशल मीडियावर भरपूर ठिकाणी बघतो का देशी कुक्कुटपालनातनं आपण तीन ते चार करोड रुपयाचं उत्पन्न कमवू शकतो. करोडमध्ये नाही, लाखामध्ये नाही, पण हजारोमध्ये तर आपण नक्कीच सहजपणे उत्पन्न कमवू शकतो. आणि खूप चांगला व्यवसाय आहे. ज्यांच्याकडे स्वतःची जमीन आहे त्यांनी हा व्यवसाय नक्की करावा. आणि सुरुवातीला आपण पन्नास, शंभर, दोनशे अशा पक्ष्यांपासून सुरू करू शकतो. एक छोटासा अनुभव घेऊन आपण हा व्यवसाय मोठ्या रीतीत करू शकतो. पण ते करण्यासाठी सर्वात महत्त्वाच्या गोष्टी आहेत, आपलं स्वतःचं फार्म असणं गरजेचं आहे, फार्मवर लाईट असणं गरजेचं आहे आणि फार्ममध्ये पाणी असणं गरजेचं आहे. ह्या तीन ते चार गोष्टी आपल्याला व्यवस्थितरित्या मेंटेन असणं गरजेचं आहे, तर तुम्ही तो फार्मकडे पूर्ण व्यवस्थित मॅनेज करू शकतात. नाही तर काही ठिकाणी फार्म व्यवस्थित असतं तर लाईटचा मोठा प्रॉब्लेम होतो. मग असं झालं नाही पाहिजे, त्यासाठी आपल्याला पुढे इन्क्युबेशन्समध्ये पण जायचं असतं, तर त्यासाठी ब्रुडिंगलाही सुद्धा लाईट लागते. तर आपल्याला पुढे व्यवसाय नेण्यासाठी लाईट ही व्यवस्थित असणं गरजेचं आहे. आज उमेश पाटील सरांकडे पण आज थोडासा लाईटचा प्रॉब्लेम होत असल्यामुळे त्यांनी इकडे थ्री फेजचं इतके खर्च करून कनेक्शन त्यांनी अर्ज केलेला आहे. आता येणाऱ्या काही वेळामध्ये त्यांच्याकडे थ्री फेजची लाईन येणार आहे. सिंगल फेज लाईट असल्यामुळे सारखं लोड शेडिंग होतं, त्यामुळे त्यांच्याकडे ब्रुडिंगला आणि इन्क्युबेशनला खूप मोठ्या प्रमाणात प्रॉब्लेम होतो. तर त्यासाठी लाईट व्यवस्थितरित्या असणंही गरजेचं असतं. आता उमेश पाटील सर सांगतील का त्याच्यामध्ये काही गरजेच्या गोष्टी?
मित्रांनो कसं आहे, सरांनी जर सांगितलं तर नक्कीच तुम्ही हजारोने कमवू शकता. लाखोमध्ये करण्यासाठी तेवढे तुम्हाला लाख रुपये टाकावे लागतील तर तुमचा फार्म सक्सेस होणार आहे. दुसरी गोष्ट, तुम्हाला जर कुक्कुटपालनाची माहिती असेल तर तुम्ही लाखो रुपये कमावणार आहेत. नाही तर कसं आहे, व्हिडिओ बघून तर बरेच आता लाखोचे आणि करोडोचे व्हिडिओ आपण बघतोच आहे, पण जेव्हा तुम्ही त्या बिझनेसमध्ये उतरताय तर तेव्हा तुम्हाला समजते की ते खरोखर लाखोचे होते की हजारोमध्ये. तर ह्यासाठी मित्रांनो पूर्ण माहिती घ्या, आधी व्यवस्थित शिका, त्याच्यानंतर विचार करून तुमचा जो पैसा आहे तो व्यवस्थित ठिकाणीच लावा आणि नंतरच ह्या व्यवसायाकडे वळा.
सर, देशी कोंबडीचं म्हणजे एक वैशिष्ट्य सांगा कशा.
देसीमध्ये सांगायचं झालं तर कसं आहे की जी कोंबडी खूड होते ती प्रॉपर देसी मानली जाते. प्रत्येक सांगाल तर राज्याच्या अशा विविध अशा जातीनुसार त्या कोंबड्या हे झालेत. आपल्या इकडे बुसरा जातीची ही कोंबडी म्हणजेच आपण प्युअर देसी किंवा मग गावठी किंवा मग प्युअर गावरान ह्या नावाने ओळखलं जातं. तर प्युअर गावरान कोंबडीचं वैशिष्ट्य सांगाल तर ती काही अंडी दिल्यानंतर बारा पंधरा काही कोंबड्या सतरा अंड्यापर्यंत देत असतील. त्यानंतर त्या खूड होतात. खूड झाल्यानंतर त्या पिल्लं काढतात. पिल्ले म्हणजे एकवीस दिवसानंतर पिल्लं काढतात. पिल्लं काढल्यानंतर ती पिल्लांचा सांभाळ करते आणि काही म्हणजे दीड महिने किंवा दोन महिने काही काही कोंबड्या ह्या चाळीस पंचेचाळीस दिवसांमध्ये सुद्धा पिल्लं सोडतात आणि त्या पुन्हा क्रॉसिंग होऊन पुन्हा अंड्यावर येतात. तर ही जी कोंबडी आहे ती ही प्युअर गावरान अशी कोंबडी आहे.
बर सर, शेतकऱ्यांना अजून काय फार्म माहिती द्याल देशी कोंबडीबद्दल आणि कुक्कुटपालनासंदर्भात एक शेवटचा संदेश काय द्याल?
जर तुम्हाला हा गावरान कुक्कुटपालनाकडे वळायचं असेल तर आपल्या इकडे ज्या जातीच्या पक्षाला सर्वात जास्त मागणी आहे त्या जातीचं कुक्कुटपालन करणं गरजेचं आहे आणि त्या जातीचे पक्षी पाळून आपण असा सुंदर फार्म करू शकतो. बघा, हे आज द्वित फार्म हे खूप मोठं नाव झालं आहे मार्केटमध्ये. आज त्यांच्याकडे आपलं मशीन देऊन घेऊन ते चांगलं उत्पन्न काढत आहेत आणि तुम्हीही असं उत्पन्न काढू शकतात. त्यासाठी तुम्हाला व्यवस्थित मार्गदर्शन असणं गरजेचं आहे. त्यासाठी तुम्हाला व्यवस्थित जातीच्या कोंबड्या पालन करणं गरजेचं आहे, ज्या प्युअर देशी आहेत, हायब्रिड आहेत, अशा भरपूर जातीच्या मिक्स कोंबड्या आहेत. तर तुम्हाला तुमच्या इकडे ज्या जातीच्या पक्ष्यांचं मार्केट आहे त्या जातीच्या पक्ष्याचं आपल्याला पालन करणं गरजेचं आहे आणि त्यानुसार आपण ह्या व्यवसायात पुढे जाऊ शकतो. आणि सुरुवातीला आपण पक्ष्यांपासून सुरुवात करू शकतो आणि नंतर एक इन्क्युबेटर्सकडे वळू शकतो. म्हणजे आपल्या कोंबडीची जी अंडी येतात ती आपण सर्व इन्क्युबेशनसाठी लावू शकतो.
बरं, तर मित्रांनो, हा व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा, इतर शेतकरी बांधवांना सुद्धा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. मित्रांनो, तुम्ही अजूनही आपलं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला जरूर सबस्क्राईब करून घ्या. धन्यवाद. धन्यवाद सर माहिती दिली.
धन्यवाद. <laughs>